बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदी दिगेरा अभिवादन करतो आणि आजच्या किनवी येथील प्रचार दौऱ्याच्या निमित्त असलेल्या चौकसभेमध्ये मी सर्व विनवणीकर नागरिक आणि मतदार आपण जे बहुसंख्य उभे आहात सर्वांना विनंती करेन की आपले महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय पांडुरंगी बरोडा साहेब यांना वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस आपन माला -माला या विषयाने समोरील बटन दाखवून आपण भरपूर मतांनी विजयी कराल अशी आशा व्यक्त करतो कारण आता बोलण्यासारखं खूप आहे परंतु मनोज जी विषय यांनी याच्या आधी परत सर्वच मला मला बोलायचं होतं ते बोलून टाकलेलं आहे त्याच्यानंतर आदरणीय धानकी साहेबांनंतर मला बोलणं योग्य वाटलंय म्हणून मी थोडस बोलतो की पांढरंगजी बरोबरच साहेब आणि आमचा संघर्ष म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी हा संघर्ष हा या तालुक्याचा ता पुरलेला आहे पाटील परंतु ज्या वेळेस वरिष्ठ काही निर्णय घेत असतात त्यावेळेस आपल्याला सर्वांना सोबत यावं लागतं मी माझ्या शिवसैनिकांना खरंतर जिल्हा प्रमुखांचा आदेश म्हणून सांगेल की यापुढे आणि आधी या आपण ज्या सूचना जिल्हा प्रमुखांकडून मिळाल्या त्याचं पालन करा आणि एकही शिवसैनिक मला इतर पक्षाचं काम करताना आढळला त्याची तक्रार ओळख केली जाईल आणि शिवसैनिकांवर त्या कारवाई केली जाईल अन्यथा तुम्हाला कोणत्याही प्रकारची त्यातून माफी मिळणार नाही कारण आपल्या दैवताला उद्धव साहेबांना त्यांनी लढत लढत त्या वर्षा निवासस्थानावर खाली उतरवलंय आणि त्यासाठी एक मताची गरज लागणार आहे आणि ती पांडुरंग धोरणा साहेब यांच्या रूपाने असेल की सर्व तुम्हाला सूचित करतो आणि विनंती करतो की आपण सर्वांनी पांढरंगी गोगा साहेब यांना सर्वोच मतांनी निवडून द्या आणि आपलं बाळा बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं उद्धव साहेबांचे स्वप्न होतं हा महाराष्ट्र घडवण्याचं ते आपण आपल्या हस्ते एक एक मताने का नाही म्हणजे पूर्ण करूया एवढी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र